Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीकरिता नवीन प्रभाग रचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार नवीन प्रभाग रचना याप्रमाणे: प्रभाग क्रमांक 10, लोकसंख्या आहे एकूण 34,150, अनुसूचित जाती 870, अनुसूचित जमाती 259. यामध्ये जुना विडी घरकुल, रंगराजनगर, पोगुलमळा अ ब क ड, गोंधळी वस्ती, पोगुलमळा, कल्पनानगर, सागर चौक, महालक्ष्मी चौक व परिसर. उत्तरेकडे हैदराबाद रोडवरील बाबुराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादेच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून ईशान्येकडे हैदराबाद रोडने दैठणे व शेळगीच्या सामायिक हद्दीवरील नाल्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मुळेगाव रोडने राजेश पायलट रोडवरील संगम नगर प्लॉट नंबर 152 श्री शेख यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पूर्वेकडे राजेश पायलट रोडवरील संगम नगर प्लॉट नंबर 152 श्री शेख यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून दक्षिणेकडे राजेश पायलट रोडने ठाकूर सावदेकर विडी कारखान्याच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मुख्य रस्त्याने विडी घरकुल कोटानगर घर नंबर 30 व 32च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडील रोडने जवाहर नगर घर नंबर 618 श्री कामुनी यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने प्रगती चौकापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने विडी घरकुल गडगीनगर प्लॉट नंबर जे 2/58 नलगेशी यांच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे गडगीनगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे अरिहंत इंग्रजी मीडियम स्कूलच्या दक्षिण प्रवेशद्वारापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने अक्कलकोट रोडवरील मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. दक्षिणमध्ये अक्कलकोट रोडवरील मणिधारी घरकुल योजनेच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून पश्चिमेकडे अक्कलकोट रोडने श्रद्धा एमराल्डच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तर पश्चिममध्ये श्रद्धा एमराल्डच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे रस्त्याने व जुना शहर हद्दीने हैदराबाद रोडवरील बाबूराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत हा भाग येईल.